सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा दुरुस्तीसह मॉडेल स्कूल विकसित होणार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित करून मुलांना चांगल्या शिक्षणाच्या बरोबर सोयी सुविधा उपलब्ध करून देणार. माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी महानगरपालिकेच्या शाळा दुरुस्तीबाबत लक्ष घालून सर्व शाळांची तपासणी करून दुरुस्तीबाबत आदेश दिले आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील मालकीच्या एकूण 39 शाळेच्या दुरुस्तीची रक्कम रुपये 475.52 लक्ष इतक्या रकमेची कामे मंजूर करण्यात आलेली आहेत. सदर कामांमध्ये शाळेची गळती प्रतिबंध व्यवस्था, शाळेतील शौचालयाची दुरुस्ती व आवश्यक त्या ठिकाणी नवीन शौचालय व शाळेची फरशी दुरुस्ती, शाळेचे रंगकाम, क्रीडांगण सुधारणा इत्यादी कामाचा समावेश आहे. सांगली येथील, मिरज येथील शाळा नंबर 17, 26, 23, 29 व मिरज येथील शाळा नंबर 19, 22 या शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित करण्यात येत आहे, अशी माहिती शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.